सोबत प्रवीण दरेकर जी आहेत. प्रवीण दरेकरजी, आज आपण एक हक्कभंग प्रस्ताव आणलेला आहे सुषमा अंधारे यांच्या विरोधात. नेमकं काय प्रकरण आहे?
सुषमा अंधारे या बाहेर तर बेताल निराधार बडबड करतच असतात. राजकीय नेत्या म्हणून टीका टिप्पणी पक्षांवर, सरकारवर मी समजू शकतो, परंतु लोकशाहीनं, संविधानानं हे सार्वभौम सभागृह विधिमंडळ, त्यातल्या सभापतींवर पक्षपातीपणाचा आरोप करणं हे मला वाटतं योग्य नाही. तो लोकशाहीचा या सभागृहाचा अवमान आहे, कारण हे सार्वभौम सभागृह आहे. बरं, सुषमा अंधारेंच्या ज्ञानाची मला कीव वाटते की ते रवींद्र धंगेकर या काँग्रेसच्या आमदाराची बाजू घेत असताना त्यांना सभापतींनी बोलायला दिलं नाही, पक्षपातीपणा केला. मला वाटतं रवींद्र धंगेकर हे विधानसभेचे सदस्य आहेत, वरच्या पक्षपाती सभापती करण्याचा विषयच येत नाही, परंतु केवळ द्वेषाची कावीळ यांना झालेली आहे, म्हणून नीलम गोऱ्हेंना टार्गेट करण्यासाठी अशा प्रकारचा आरोप त्यांनी केला. खरं म्हणजे नीलम गोऱ्हे ह्या व्यक्ती नसून ते एक संस्था आहे, संविधानिक पद आहे, त्याचा अवमान म्हणजे सभागृहाचा अवमान, म्हणून मी हक्कभंग सुषमा अंधारेच्या विरोधात त्या ठिकाणी मांडण्याची विनंती केली. सुमोटो आपल्या अधिकारात परवानगी द्या, परंतु त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की 8 दिवस त्या ठिकाणी माफी मागण्यासाठी आपण संधी देऊ, नाही तर हक्कभंग दाखल घेऊ. आणि एकंदरच अशा प्रकारचे बेताल वक्तव्य, सभागृहाचा अवमान, संविधानिक असणाऱ्या पदांवरचा अपमान जर बाहेर कोण करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा संविधानिक चौकट बांधण्यासाठी एखादी समिती नेमावी का, असाही विषय पुढे आला. आणि त्या दृष्टीनं सरकार सकारात्मक भूमिका घेत आहे. विधिमंडळ त्या दृष्टीनं खालच्या अध्यक्षांसमोर विधानसभेच्या बोलून काहीतरी आचारसंहिता करतील, समिती गठीत करून, हा एक चांगला अमृत महोत्सवी संविधानाच्या वर्षात विषय आज सभागृहात झाला.
दुसरा एक महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे मंगलप्रभात लोढा यांच्यावर झालेल्या आरोपांचा. या आरोपानंतर स्वतः मंगलप्रभात लोढा हे सभागृहात उपस्थित होते आणि त्यांनी कोऱ्या कागदावर सही करून राजीनाम्याचे वक्तव्य केलेले आहे. नेमकं प्रकरण काय होतं, दानवेंनी काय आरोप केले होते?
मला वाटतं लोढा हे एक संवेदनशील राजकारणी, समाजकारणी आहेत, त्याच्यामुळं खरं म्हणजे मंत्र्याच्या विरोधात जर बोलायचं असेल तर तुम्हाला नोटीस द्यावी लागते. नोटीस न देता मंगलप्रभात लोढा यांचं नाव घेतलं, मी त्यावर आक्षेप घेतल्यावर विरोधी पक्षनेत्यांनी ते नाव काढण्याचंही सांगितलं.
परंतु बूंद से गई वो हौद से नहीं आती. तोपर्यंत ते बोलून मोकळे झाले होते. यूट्यूब प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ज्यांनी आज करोडोचा व्यवसाय उभा केला आहे, देशात परदेशात एक स्वतःचं व्यावसायिक म्हणून नाव उभं केलं आहे, तर त्यांची प्रतिमाही महत्त्वाची आहे ना. तुम्ही कोणाच्याही प्रतिमा मलिन करणार तर त्यांनी त्या ठिकाणी म्हणून चॅलेंज केलं की मी जर 1 रुपयाचे गैरव्यवहार किंवा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून व्यवसायात सरकारी यंत्रणांचा वापर केला असेल, मी काय केला असेल तर मी राजीनामा देईन. अशा प्रकारचं धाडस निष्कलंक माणूसच करू शकतो, संवेदनशील माणूस करू शकतो, ते मंगलप्रभात लोढाजींनी केलं.
धन्यवाद प्रवीणजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. नितीन बोदारेंसह मी सूरज सावंत, नागपूर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.